नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी ब्लाऊज फिनिशिंगमध्ये 41 छातीचा कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग दाखवली. तर तोच पेपर कटिंग आपण ब्लाऊज पिसावर कशा पद्धतीने ठेवून कट करायचं हे मी तुम्हाला दाखवते. ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी अगोदर Blouse Finishing ह्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि हे 41 छातीचा तुम्हाला कटोरी ब्लाऊज पाहायला भेटेल. तर तेच पेपर आपण घेतले आणि आपण आता अस्तरवर एकदम आहे तसंच आपल्याला कटिंग करायची. तर पाहू शकतात, आता आपण बंद बाजू मी माझ्याकडून ठेवली आणि ओपन बाजू मी समोरून ठेवली. आता हा झाला आपला पाठीचा भाग. आपण इथं क्रॉस पट्टी ॲडजस्ट करायची. तर पाहू शकतात आपली क्रॉस पट्टी पण काढून झाली. जिथं आपल्याला कपडा ॲडजस्ट होईल त्यानुसार आपल्याला सगळं माप टाकून घ्यायचे. तर मी हे माप असं टाकले का इथं मला ॲडजस्ट होतंय. आता आपण हर एक छोट्या छोट्या गोष्टी कटिंग कशी करायची किंवा बदल कोणते केले पाहिजे सगळं सविस्तर माहिती सांगितली. तर नक्कीच व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि पाहू शकतात कटोरीला किती सुंदर आकार आला आहे आणि एकदम परफेक्ट अशी बसणारी कटोरी आहे. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा, छोटा ब्लाऊज असू द्या किंवा मोठा ब्लाऊज असू द्या, पेपर कटिंगमध्ये जेवढं तुम्ही पेपर कटिंग करता तेवढं तुम्हाला सोपं जाईल, म्हणजे कुठलाच ब्लाऊज शिवायला अडचण येणार नाही. किंवा बऱ्याचदा काय होतं, बरेच जण असं घाबरल्यासारखं करतात का माझ्याकडून नास होईल का, ब्लाऊज पीस चुकन का, तर असं अजिबात होत नाही. तर फक्त पेपर कटिंगची तुम्ही प्रॅक्टिस जास्त ठेवा. आता जसं आपण आखून घेतले त्यानुसारच आपल्याला याची कटिंग करायची. कधी पण अस्तर जर जास्त गोळा झालेला असेल तर प्रेस करा, म्हणजे कटिंग करायला सोपं पडतं किंवा चून वगैरे पडत नाही. आपण गळा पण लगेच कट करू.
थोडासा गोल गळ्याला आकार दिला व्यवस्थित. आता आपण याच्याबरोबर लगेच आपल्याला ब्लाऊज पीसाची पण कटिंग करायची. तर आपले क्रॉस पट्टी पण काढून झाली, आता राहिली आपली ती कटोरी फक्त. आपण कटोरी पण खूप व्यवस्थित काढली. आता आपल्याला ब्लाऊज पिसावर ठेवण्याची कटिंग करायची, पण सगळ्यात अगोदर आपल्याला कस्टमरची बाही जेवढी आहे तेवढी आपल्याला कट करायची, कारण मी पेपर कटिंगमध्ये बाही नव्हती दाखवली कशा पद्धतीने कट करायची. तर सगळ्यात अगोदर आपण एक सरळ लाईन आखून घ्यायची. सरळ लाईन आखून घेतल्याच्या नंतर म्हणजे ती लाईन मी एकसारखं येण्यासाठी आखून घेतली. नंतर आपल्याला मोंढा चेक करायचा आहे किती बसतोय. जवळजवळ 9.25 इंच मोंढा बसतोय, तर 9.25 इंच प्लस आपल्याला 1.5 इंच त्याच्यामध्ये घ्यायचे. आता आपल्याला याला घडी येऊ शकते, सॉरी जॉईंट येऊ शकतो. कस्टमरची बाही मी चेक केली नव्हती, तर मी अगोदर बाही चेक करून घेते. जेवढी बाही असेल त्यानुसार आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. कस्टमरची बाही आहे 8 इंच, तर आपल्याला 9 इंचाची बाही घ्यायची. आता घडी पण 9.25ची बसली, आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे याला. तर जे म्हणजे आपण जुने व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने जॉईंट देतोय. ठीक आहे, थोडंफार आता आपल्याला जॉईंट एवढा द्यावा लागेल. आता मी परत एकदा चेक करते. 9.25 इंचावर आपल्याला एक मार्किंग करायची. 8 इंचाची आपली बाही आहे, तर आपल्याला 9 इंचाची घडी घ्यायची, सॉरी 9 इंच आपल्याला बाही घ्यायची, म्हणजे शिवून ती 8 इंचाची होऊन जाते. पुन्हा एकदा मी चेक करते. 7.5 बाही आहे, 8 इंच पण नाही बसत, कारण मी ब्लाऊजवर माप घेतले कस्टमरचा 7.5 आणि आपल्याला त्याच्यामध्ये 8.5 इंचाची घ्यायची. मग इथं आपली मार्किंग आली, 1 इंच जास्त घ्यायचं आहे. अस्तरची बाही असेल तर आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. खाली आपण 3 इंच तर इथपासून 3 इंच आपण खाली घेतले माप.
आणि नंतर मग आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता जेवढा दंडघेर असेल त्याच्यामध्ये आपण 1.5 किंवा 2 इंच मिक्स करू शकतो. तर कस्टमरचा दंडघेर आपल्याला चेक करायचा आहे. दंडघेर आहे कस्टमरचा कंप्लीट 7 इंच, 7 इंच आणि हे 7 इंच आपल्या ह्या लाईनला आले आणि 2 इंच जी शिलाई मार्जिन झाली ती आपली हे 1.5 इंच जे आपण मार्जिन घेतो त्याच्या आली. आता आपल्याला करायची आहे याची कटिंग. तर आपल्याला आता काय करायचं आहे, ज्या वेळेस आपण अगोदर जोडतो तर आपल्याला पूर्ण असं जोडून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला मेन याच्यावर कटिंग करायची. एकसारखं अगोदर मी करून घेतले, पाहू शकतात. आता हा मी मधला पॉईंट काढलाय का आपल्या लक्षात येईल का ज्यावेळेस आपण बाही खोलतो तर आपल्याला लगेच लक्षात येईल का आपल्याला इकडच्या बाजूने जॉईंट द्यायचा आहे. तर बघूयात आता मेन ब्लाऊज पीसावर. हा आहे ब्लाऊज पीस. आता ब्लाऊज पीस आहे 80 पॉईंट आणि आपल्याला 41 छातीचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर कशा पद्धतीने आपण ॲडजस्ट केलं पाहिजे, तर मी सांगत असते अगोदर जशी आपण बाही कटिंगला अशी घडे टाकली तर आता याला अशा पद्धतीने घडे टाकायचे नाही, तर जशी आहे तशी आपण याला घडे टाकू आणि कटिंग करू. कारण आपल्याला जॉईंट इकडच्या बाजूने जरी आले तर हे टोटल फिटिंगमध्ये निघून जातील, म्हणजे फिटिंगमध्ये ते टोटल जॉईंट आतमध्ये जातील आणि जे प्लेन बाजू आहे ते टोटल वरून येईल. तर मग मी अशा पद्धतीने याची कटिंग केली. हा झाला. आता आपल्याला पाठीचा भाग काढायचा आहे. तर कमी कपड्यामध्ये कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचे ते पण तुम्ही शिकून घ्या, कारण अशा ह्या मापाला कमीत कमी 90 तरी कापड लागतं. तर मी अगोदर ठेवून घेते हर एक पार्ट. अगोदर आपल्याला ॲडजस्ट करून बघायचं आहे का आपल्याला कुठं कुठं काय ॲडजस्ट होतं आहे. तर जसं ॲडजस्ट होईल त्यानुसार आपल्याला मापं टाकायचे. इथं झालं आपलं क्रॉसपट्टी आणि पाठीचा भाग तयार.
इथं आपली कटोरी झाली. आता हा भाग आपल्याला कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचा आहे आपण बघूयात. बघू शकतात आता मी एकदम व्यवस्थित ठेवलं आहे. आता प्रॉब्लेम काय झाला आहे तुम्ही बघा का, जी आपली फिटिंगची बाजू आहे मेन ब्लाऊज पीस इकडून कमी पडला आहे, तर काही टेन्शन नाही, टोटल हे फिटिंगमध्ये जाईल. तर आपल्याला शिवताना थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर कुठेही कमी जास्त अजिबात होऊ द्यायचं नाही. तर मी अगोदर कटोरी कट करून घेते. कधी पण आपल्याला खालची बाजू पण चेक करायची, कारण कधी काय होतं खालच्या साईडने लक्षात येत नाही, कपडा कमी असतो. तर बघू शकतात एकदम परफेक्ट आहे. 80 पॉईंटमध्ये तुम्ही 41 इंचाचा ब्लाऊज हा बसवला आहे का नक्कीच कमेंट करा. थोडंसं एका साईडनं घेतलं मी कटिंगला. आता याच्यामध्ये उलटा सुईचा आहे बरं का पिसामध्ये, तर ती गोष्ट लक्षात घ्या ज्यावेळेस शिवताना त्यावेळेला. तर 90 पॉईंटमध्ये आपला पूर्ण ब्लाऊज हा सविस्तरपणे कट झाला आहे, कुठंही काही प्रॉब्लेम आला नाही. तर जोपर्यंत आपला ब्लाऊज शिवून होत नाही तोपर्यंत छोटा छोटा कपडा सगळा जपून ठेवायचा आहे आणि आपल्याला हर एक कपडा कामा येणार, कारण आपल्याला आता ब्लाऊज पीस थोडासा कमी पडलेला, तर आपल्याला फिटिंग साईडने म्हणा किंवा आपल्याला बाहीला जॉईंट द्यायचा आहे तर त्या गोष्टीला कामा येतो. तर 80 पॉईंटमध्ये एकदम सविस्तर आपण 41 साईजची कटिंग केली. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.